श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला या स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब माध्यमातून आज एक एवढा प्रभावी तोडगा देणार आहे की ज्यांना कोणाला नोकरी लागत नाही, ज्यांचा व्यवसाय चालत नाही, घरी आलेला पैसा टिकत नाही किंवा कर्जबाजारीपणा झालेला आहे, या कर्जबाजारातून मुक्त होण्यासाठी, व्यवसाय चालण्यासाठी आणि नोकरी लागण्यासाठी आज मी आपल्याला एवढा प्रभावी तोडगा देणार आहे की हा तोडगा केल्यानंतर आपण कोणतेही तोडगे करायचे नाही आणि कुठेही फार विशेष अशी सेवा करायची नाही. मात्र हा तोडगा करताना हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून हा तोडगा कसा करायचा हे आपल्याला समजेल. आपण हा तोडगा करताना आपण मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आपल्याला सातत्याने वाचायचा आहे. तोही सातत्याने वाचताना तीन महिने वाचायचा आहे. पण हा तीन महिने वाचताना कसा वाचायचा आहे की प्रथम ज्या दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे ही सुरुवात गुरुवारच्या दिवशी करायची आहे. आणि सुरुवात करताना आपण प्रथम दत्त महाराजांचा फोटो घ्या, स्वामींचा फोटो घ्या आणि आपल्या कुलदेवतेचा फोटो घ्या. आणि विशेष करून दत्त महाराजांचा फोटो घ्या आणि दत्त महाराजांचा फोटो खाली आसन हे केसरी कापडाचं ठेवा. स्वामींचं आसनसुद्धा केसरी कापडाचं ठेवा आणि आईसाहेबाचं आसन मात्र लाल कापडाचं ठेवा. अशा प्रकारचं आसन ठेवल्यानंतर प्रथम आपण महाराजांना धूप दीप नैवेद्य दाखवा, महाराजांना विनंती करा आणि महाराजांना सांगा की महाराज मी हा तोडगा कशासाठी करतो. आपण का कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना प्रथम ती संकल्पाने केली पाहिजे आणि ज्यावेळेस आपण संकल्प करतो त्यावेळेस ती जी सेवा आहे ही देवापर्यंत किंवा स्वामींपर्यंत किंवा दत्त महाराजांपर्यंत गेली जाते. म्हणून आपण हा तोडगा करताना प्रथम संकल्प करा आणि संकल्प केल्यानंतर आपण स्वामींनासुद्धा आपण सांगतोच आहोत, आईसाहेबांनासुद्धा विनंती करा की माझा एवढा प्रश्न मिटल्यानंतर मी तुळजापूरला मानसन्मान करण्यासाठी दत्त महाराजांनासुद्धा विनंती करा की सहा महिने मी हा किंवा तीन महिने हा तोडगा सातत्याने केल्यानंतर ही जी काही माझ्या रोजच्या कमाईतून मी जी काही दोन रुपये मागं टाकणार आहे हे पैसे मी आपल्या अन्नक्षेत्रामध्ये दानपेटीत किंवा कुठेतरी आणून टाकेन. ज्यावेळेस आपण अशी विनंती करतो त्यावेळेस ही सेवेला फळप्राप्ती भेटते. म्हणून आपण असं केल्यानंतर आपलं दत्त महाराजांचा फोटो केशरी आसनावरती ठेवा, त्यानंतर स्वामींचा फोटो केसरी आसनावरती ठेवा, तुळजापूरचा फोटो आपण आईसाहेबांचा लाल आसनावरती ठेवला. असं ठेवल्यानंतर तिन्ही देवदेवतांचा मान सन्मान करा आणि धूपदीप नैवेद्य दाखवा. असं दाखवल्यानंतर गुरुचरित्राचा अठरावा अध्याय घ्या.
तो आठवा अध्याय स्वामींपुढं ठेवा आणि स्वामींपुढं ठेव ठेवल्यानंतर आपण तो गुरुचरित्राचा आठवावा अध्याय मनोभावे वाचायचा आहे. आता त्या गुरुचरित्राच्या आठव्या अध्यायामध्ये विशेष असं सांगितलेलं आहे की हा अध्याय स्वामी महाराज अमरापूर या ठिकाणी असताना रोज एका ब्राह्मणाच्या घरी भिक्षा मागायसाठी जात असतात. अमरापूर गावामध्ये सुद्धा भिक्षा मागत असतात, परंतु ज्यावेळेस ह्या ब्राह्मणाच्या घरी रोज सातत्याने भिक्षा मागतात, ह्या ब्राह्मणाच्या घरी आठवा विश्व दारिद्र्य असतं, गरिबी खूप नाजूक असते. परंतु ज्यावेळेस तो गावामध्ये भिक्षा मागतो, ज्या दिवशी त्याला भिक्षा भेटणार नाही त्या दिवशी तो त्या घेवड्याच्या शांगा घेतो, त्याच्यावरती आपला उदरनिर्वाह भागवत असतो. हे सातत्याने चालू असताना एक दिवस स्वामी महाराज म्हणजेच नृसिंह सरस्वती त्याच्या इथं भिक्षा मागण्यासाठी जातात. आणि ज्यावेळेस भिक्षा मागण्यासाठी जातात त्यावेळेस देण्यासाठी काहीच नसतं. ज्यावेळेस देण्यासाठी काहीच नसतं त्यावेळेस तो विचार करतो काय द्यायचं, मग त्याच्याकडे थोडीशी भात असतो आणि त्या भाताबरोबर तो घेवड्याच्या शांगा स्वामींना दान करतो. स्वामी त्याच्यावरती प्रसन्न होतात आणि स्वामी प्रसन्न झाल्यानंतर स्वामी तेव्हा म्हणतात, अरे आजपासून तुझ्या घरी लक्ष्मीचा वास होईल आणि तुझं दारिद्र्य जाईल, असा आशीर्वाद देतात. आणि ज्यावेळेस तेव्हा असा आशीर्वाद देतात आणि ते निघताना त्या जो काही घेवड्याचा येल असतो की ज्याच्यावरती त्या ब्राह्मणाचा रोज उदरनिर्वाह चालू असतो, निघताना तो वेल घेतात आणि स्वामी उपटून घेतात आणि निघून जातात आणि त्या नदीमध्ये टाकून जातात. परंतु ज्यावेळेस तो वेल उपटून घेतात तेव्हा तो खुडतो, परंतु ज्यावेळेस तो वेल उपटून घेऊन जातात त्यावेळेस मात्र ती ब्राह्मणाची बायको स्वामींवरती नाराज होते. स्वामींना बोलते की स्वामी महाराज आम्ही असं काय केलं की जेणेकरून तुम्ही हा वेल उपटून चालला की ज्याच्यावरती आमचा उदरनिर्वाह चालू होता. परंतु त्या नाराज झालेल्या पत्नीला तो ब्राह्मण समजून सांगतो, ही स्वामींची इच्छा आहे, त्यांना वाटत नसेल आपल्या इथं येईल असावं, त्यांचं आपलं प्रारब्ध काय असेल त्या पद्धतीने आपण विचार केला किंवा त्या पद्धतीने स्वामींना वाटत असेल असा विचार करून ठीक आहे, तो वेलाचा राहिलेला जे काही बूड असेल ते सुद्धा ठेवायचं नाही किंवा आपण तेव्हा म्हणतो खोड, ते खांडून काढतो. आणि ज्यावेळेस तो ब्राह्मण खांडून काढतो, खांडून काढल्यानंतर तेव्हा तिथं एक मोहराचा, सोन्याचा, धनाचा असा एक कुंभ सापडतो. त्यांना एवढा आनंद होतो की त्यांच्या लक्षात येतो, अरे हा स्वामींचा प्रचंड आशीर्वाद आहे, हे स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणूनच त्यांनी हे उपटून नेलं आणि आता आपलं दारिद्र्य गेलं. आणि हे सांगण्यासाठी पती पत्नी दोघंही ते कुंभ घेतात आणि स्वामींकडे जातात आणि स्वामींना सांगतात घडलेली घटना. स्वामी सर्व अंतर्ज्ञानी असतात, ते सर्व जाणतात आणि ते सांगतात की अरे बाबा हे तू कोणालाही सांगू नको, कारण परमेश्वर कधीही स्वतःचं अस्तित्व कोणालाही दाखवून देत नाही किंवा अस्तित्व सांगत नाही की मी देव आहे हे कधी परमेश्वर सांगत नाही. आणि ह्याच पद्धतीने नृसिंह सरस्वतीने त्या ब्राह्मणाला सांगितलं की बाबा रे तू इथून जा आणि सुखी जीवन जग आणि इथून पुढे तुझ्या घरी लक्ष्मीचा वास होईल आणि लक्ष्मी तुझ्या इथं पाणी भरी पाहिजे तेवढी लक्ष्मी उपलब्ध होईल किंवा तुझं दारिद्र्य आजपासून निघून गेलेलं आहे आणि तू कोणालाही सांगू नको असं म्हणून ते निघून येतात.
सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की हा अध्याय तुम्ही जर सातत्याने वाचला आणि वाचताना रोज एक रुपया आपण जर स्वामींपुढं ठेवला आणि ती जमा झालेली पैसे म्हणजे तीन महिन्यामध्ये जमा झालेली पैसे आपण जर एखाद्या दत्त ठिकाणी दानपेटीत नेऊन जर टाकली तर आपलं दारिद्र्य जातं, आपल्याला नोकरी लागते, आपला व्यवसाय चालतो, आपल्या घराचं आरोग्य चांगलं वाचतं. एवढी ताकद ह्या अध्यायामध्ये आहे. आपण हा तोडगा अशा पद्धतीने जर केला तर निश्चितच आपल्या ह्या प्रश्नातून आपण आपले प्रश्न सुटतील, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.